मित्रांनो राम राम. विजय दास निघाला मोहम्मद, बोला आता, आहे का नाही? पाहिलं ना तुम्ही, बातम्या बघत असाल मित्रांनो, की ज्या सैफ अली खानच्या घरावर जे काही त्या खुनी हल्ला झाला किंवा चाकू हल्ला झाला, काय 2-3 mm म्हणून त्यांचे अपंग होता होता वाचला, अनेक बातम्या आपण बघितल्या असेल. आणि त्या सगळ्या हल्ल्याला एक जातीयवादाचं रंग देण्याचा प्रयत्न काही राजकीय लोकांनी केला. सुप्रियाताई म्हणा, जितेंद्र आव्हाड साहेब म्हणा, का हा हल्ला तैमूरवर होता, सगळं आपण बघितलं असेल मित्रांनो. आणि ज्यावेळेस तो पकडला तर अगोदर तर त्यांनी नाव विजय दास सांगितलं. पाहिलं की म्हणजे टेंडन्सी कशी आहे मित्रांनो, म्हणजे हल्लेखोरांची, ह्या लोकांची, एक आत्ता जे वातावरण आहे बाबा हिंदू विरोधी आणि हिंदुत्वाचा बोलबाला सध्या चालू आहे महाराष्ट्रात, देशात हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे काय हिंदुत्वाला प्रसार करण्यासाठी किंवा त्याचा हे करण्यासाठी हे लोक मोठे आक्रमक झालेले आहेत. या सगळा विषय सध्या आपण बघतोय मित्रांनो. आणि या हल्ल्याच्या याच्यातून कसं राजकारण घडवलं गेलं, कशा प्रकारे एका समाजाला टार्गेट करण्यात आलं, हिंदू लोकांना टार्गेट करण्यात आलं, यावरच थोडीशी चर्चा करू मित्रांनो आपण. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 2-4 दिवसापासून ही जी काय बातमी आपण ऐकतोय सगळ्या हिंदी मराठी चॅनलवर, इंग्लिश चॅनलवर, सैफ अली खानच्या घरामध्ये घुसलेला हल्लेखोर आणि त्या हल्लेखोराच्या हल्ल्यातून बचावलेला सैफ अली खान, हे सगळं आपण बघितलं. तो त्याचा मोटिव्ह काय, कशासाठी आला, कशा संदर्भात तो हे केलं, अनेक बातम्या, अनेक मीम्स, अनेक गोष्टी त्याच्यातून बाहेर आल्या. फार त्या रिक्षावाल्याची मुलाखत, त्यानंतर करीना कपूरची मुलाखत, का बाजूला सोनं नाणं म्हणजे दागिने पडले असताना सुद्धा त्या हल्लेखोराने दागिने उचलले नाही. या सगळ्याहून जे काही एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता ना मित्रांनो, तो आज ध्वस्त होऊन गेला. बरोबर आहे का नाही? आता हे मी का बोलतो तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे सैफ अली खान आणि करीना कपूर यांचं लग्न एक लव जिहाद झालेलं आहे व असं एक बऱ्याच दिवसापासून त्याचं हे केलेलं होतं. आणि त्यात त्यांच्या मुलांचे नावं तैमूर आणि जहांगीर, जे लोक कशा प्रकारचे नावं ठेवतात बघा म्हणजे. आणि जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, आता काँग्रेस यातमध्ये एवढी उतरली नाही बघा, तरी त्या वर्षा गायकवाड ताईंनी आपलं वक्तव्य केलेलं आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववाद फोफावलेला आहे, अल्पसंख्याक समाज भयभीत झालेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असाल मित्रांनो. आणि तपास यंत्रणाच्या यंत्रणा तपास करत होती. त्या हल्लेखोराची CCTV footage करून 4-4 12-12 त्याचे गट करून त्याला त्या हल्लेखोराला पकडण्यात येत होतं. एवढी हाय प्रोफाईल सिक्युरिटी असून तो व्यक्ती त्यांच्या अपार्टमेंटमध्ये घुसला, काय चोरी करण्याच्या उद्देशाने असेल किंवा काय नसेल किंवा हल्ला करण्याच्या उद्देशाने असेल, या सगळ्या गोष्टी आहे. पण यातून राजकीय लोकांनी आपले गणित साध्य करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, जितेंद्रआव्हाड साहेबांनी लगेच मुलाखत घेऊन सांगितलं की सैफ अली खान आणि करीना कपूरच्या मुलाचं नाव तैमूर असल्यामुळं त्या तैमूरला मारण्याचा उद्देश होता. म्हणजे लगेच पराचा कावळा जे आपण म्हणतो ना मित्रांनो, ते हे केलं. आणि त्या हल्लेखोर एक हिंदू आहे, विजय दास नाव त्याचं समोर आलं होतं. पण ज्यावेळेस तो पकडला आणि त्याचं खरी तजवीज झाली तर तो मोहम्मद इलियास निघाला. आता बोला काय बोलणार याच्यावर जितेंद्रआव्हाड? आणि तो पण ठाण्यातून पकडला. <laughs> बरं ते मुंबरेचं नाव अजून आलेलं नाही, तर ठाण्याच्या कोणत्या कासारवाडी विभागातून कुठून तरी पकडला गेला. आणि विशेष म्हणजे तो बांगलादेशी आहे असं पोलीस त्याचा तपास करतायत. सगळा तपास अजून होणार नाही, त्याचा मोटिव्ह अजून कळेल नाही कशा संदर्भात त्यांनी हे केला. एका तो रेस्टॉरंटमध्ये हाऊसकीपिंगचं काम करत होता म्हणतात वगैरे वगैरे, ते सगळे तपशील आपल्या पुढे आहे मित्रांनो. मला सांगायचं तात्पर्य असंच की उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग जे आपण म्हणतो ना आपली मराठीमध्ये अनेक म्हणे असे की त्यातून आपण शिकायला हवं. पण ही राजकीय लोक म्हणा किंवा समाजातील काही लोक शिकायला ह्या सगळ्यामधून शिकायला तयारच नाही. आपण आपला अजेंडा रेटवण्याचा प्रयत्न करतात. आता हल्लेखोराचा उद्देश काय, कसं काय, कोणत्या जातीचा काय, ते हे जे लोक आहे ना मित्रांनो, म्हणजे जे काही ढोंगी सेक्युलरवादी, ते असं काही झालं का पहिला त्या व्हिक्टीमची किंवा त्या जी जात शोधतात. आता व्हिक्टीम म्हणजे सैफ अली खान मुस्लिम, त्याने हिंदू मुलीशी लग्न केलं करीना कपूरशी, त्यात त्या मुलाचं नाव तैमूर. या सगळ्या गोष्टी आल्यानंतर यांना लगेच एक हे वाटलं की जो हल्ला करणार आहे ना तो हिंदूच असेल. तपास होऊन द्या, त्याच्या मागचे सगळे धागेदोरे निघू द्या, पोलीस यंत्रणा त्यांचं काम करत आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या पोलीस अधिकारी त्याचा शोध घेत आहेत, सगळी यंत्रणा शोध घेते, आपण लगेच पिल्लू सोडून द्यायचं. आपल्याला आठवत असेल मित्रांनो, नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली सकाळी सकाळी फिरल्यानंतर. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि हल्ला झाला त्यांचा, त्यात मृत्यू झाला. त्या तपास व्हायच्या अगोदरच त्यांनी लगेच तिकडे ते साताऱ्यालाच होते, मुंबईमध्ये पण नव्हते, जिथं हल्ला घडले त्या ठिकाणी पण नरेंद्र दाभोळकरांवर हल्ला झाला त्या ठिकाणी पण नव्हते. लगेच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हा सगळा सनातनी लोकांचा हल्ला आहे बुवा, त्या लोकांनीच नरेंद्र दाभोळकरांची हत्या केली असं म्हणून त्यांनी लगेच डिक्लेअर करून टाकला आणि सगळे तपास यंत्रणा ह्या लोकांच्या दृष्टीनं वळवण्यात आल्या. आणि काय झालं मित्रांनो, आज सुद्धा काय पाहतो आपण, ह्या कुठं काय तपास राहिला? म्हणजे ह्या लोकांच्या डोक्यामध्ये जे काही भूत भरलेलं आहे हिंदू दहशतवाद, हिंदू दहशतवाद, यातून ते बाहेर पडायला तयार नाही. आज सुद्धा तेच झालं ना. तर अगोदर विजयदास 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 असंच नावाचा बबाटा झाला सगळ्या मराठी चॅनलवर आणि तो मोहम्मद इलियास निघाला, तो पण बांगलादेशी. जे काही घुसखोरीचा प्रश्न सध्या <coughs> युद्ध पातळीवर चालू आहे त्यातलंच हे. विचार करा मित्रांनो, ह्या लोकांची मानसिकता कशी झालेली आहे. जितेंद्रआव्हाड साहेब आता याच्यावर काही बोलणार आहे का? याच्यावर काही स्टेटमेंट देणार आहे का? लगेच ते सांगतील का हल्लेखोराची जात पाहायची नसते, मग अगोदर का जात पाहिली याचं उत्तर देणार आहे का? आणि आपले पत्रकार पण इतके भिकारचोट झालेले आहे मित्रांनो, अशा प्रश्न विचारणारच नाही. आता जर त्यांनी पत्रकार परिषद घेतलं, एखादा पत्रकार विचारतील का त्यांना का तुम्ही अगोदर कोणत्या यांनी सांगितलं का हे तैमूर नाव म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला, तैमूरच्या हत्या करण्याचा प्रयत्न होता? हे सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. म्हणजे एक असं झालेलं आहे आता, काही झालं का काही त्याचा विचार करायचा नाही, काय होईल, तपास यंत्रणाला वेळ द्यायचा नाही, आपणच आपले मनसुबे उघड करून सांगायचे आणि आपले जे काय मनामध्ये विषवल्ली आहे ना ती वाकण्याचा प्रयत्न करायचा. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या समाजाला, आपल्या राष्ट्राला, आपल्या देशाला कुठे घेऊन चाललो याचा सुद्धा विचार करत नाही हे लोक आणि लोकप्रतिनिधी म्हणतात. सुप्रियाताईंनी लगेच फोन करून करिश्मा कपूरला विचारलं हाल हवाल सगळं कसं आहे, जसं काही यांना माहीतच नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी अनेक त्याच्यावर व्हिडिओ निघाले मित्रांनो. परंतु आज जे काय ऐकलं मी त्याच्यातून मला वाटलं की ह्या लोकांची शोकांतिका बघा कशी, म्हणजे एक त्यांच्या डोक्यात तो भ्रमच आहे की हे सगळं काही जे वाईट करताना ते सनातनी लोक करतात, हिंदू लोक करतात, जे काही दुष्कृत्य होतं समाजामध्ये हे सगळे हिंदू लोक करतात, भाजपचे लोक करतात, असं त्यांचा गैरसमज आहे. आणि ज्यावेळेस त्याच्या उलटं निघतं ना मग ते सांगतात की नाही नाही जात नाही बघायला पाहिजे, अमकं नाही बघायला पाहिजे, तमकं नाही बघायला पाहिजे, हे करायला पाहिजे, गुन्हेगार जातीहून नाही ओळखलं पाहिजे. मग अगोदर का तुम्ही मोठमोठे पत्रकार परिषद घेऊन सांगत होता मित्रांनो? म्हणजे याचा विचार सर्वसामान्य जनतेने करायला हवा, नाही की नाही? आपण कोणत्या लोकांना निवडून देतो, कशा प्रकारे त्यांची मानसिकता आहे. आज त्यांची सत्ता असते तर काय झालं असतं, दुसऱ्याच कोणत्या तरी व्यक्तीला धरून हा हिंदू आहे म्हणून त्याची हे केलं असतं. तर असं आहे मित्रांनो. आता तेच तो विजयदासचा मोहम्मद निघाल्यावर यांची प्रतिक्रिया काय हे खरं पत्रकारांनी विचारायला हवं. आणि त्याची खरंच मी पण वाट बघतो की ह्या लोक जे काही सुप्रिया सुळे असन, जितेंद्रआव्हाड साहेब असतील, जे जे ह्या बाजूने बोलत होते त्यांची प्रतिक्रिया ऐकायला उत्सुकता आहे माझी, काय बोलतात ते. तर असं मित्रांनो, हा विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.